राज्यस्तरीय विज्ञान प्रदर्शनात उर्दू खिद्रापूर द्वितीय, राष्ट्रीय विज्ञान प्रदर्शनासाठी निवड. अमरावती येथे आयोजित राज्यस्तरीय बालवैज्ञानिक विज्ञान प्रदर्शनात उर्दू विद्यामंदिर खिद्रापूर, तालुका शिरोळ, जिल्हा कोल्हापूर शाळेचे उपकरण कचरा वेचणाऱ्या यंत्राचे सादरीकरण केलं होतं, ज्यामध्ये द्वितीय क्रमांक संपादन करून राष्ट्रीय विज्ञान प्रदर्शनासाठी निवड झाली आहे.
आता एक रुपयात साड्या, जेंट्स वेअर, किड्स वेअर. महाराष्ट्रातील सर्वात मोठा सेल रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे व शाखांमध्ये. चंद्रकोर साड्या, डिझायनर वर्क साड्या, फ्रॉक, शरारा, गरारा, लेगिन, प्लाझो फक्त एक रुपयात. Boys pant shirt, lower, kurti एक रुपयात. थंडीसाठी ब्लँकेट, जॅकेट, स्वेटर, पडदे, पिलो, पर्स, बॅग फक्त एक रुपयात. Buy two get one free यासह असंख्य व्हरायटीत कपडे उपलब्ध. त्वरा करा, ऑफर फक्त सव्वीस जानेवारी ते पाच फेब्रुवारी पर्यंत. रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे व सर्व शाखा.
राष्ट्रीय शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद नवी दिल्ली, शालेय शिक्षण व क्रीडा विभाग, महाराष्ट्र शासन मंत्रालय मुंबई, राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद महाराष्ट्र पुणे, राज्य विज्ञान शिक्षण संस्था प्रादेशिक विद्या प्राधिकरण रविनगर नागपूर, विभागीय शिक्षण उपसंचालक अमरावती विभाग अमरावती, जिल्हा शिक्षण व प्रशिक्षण संस्था अमरावती, शिक्षण अधिकारी माध्यमिक प्राथमिक शिक्षण विभाग जिल्हा परिषद अमरावती आणि श्री शिवाजी शिक्षण संस्था अमरावती द्वारा संचालित श्री शिवाजी विज्ञान महाविद्यालय अमरावती यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित बावनवी राज्यस्तरीय बालवैज्ञानिक विज्ञान प्रदर्शन अठ्ठावीस जानेवारी ते एक फेब्रुवारीपर्यंत आयोजित केली होती. यामध्ये उर्दू विद्यामंदिर खिद्रापूर शाळेचे उपकरण कचरा वेचणाऱ्या यंत्राचे सादरीकरण कुमारी अक्सा रियाज मुजावर व कुमारी मिसबाह रमजान घुनके या विद्यार्थिनींनी मार्गदर्शक शिक्षक अमानुल्लाह मुल्ला व नाझीम जमादार यांच्या मार्गदर्शनाखाली केलं होतं. ज्यामध्ये राज्यस्तरीय विज्ञान प्रदर्शनामध्ये द्वितीय क्रमांक संपादन करून राष्ट्रीय विज्ञान प्रदर्शनासाठी निवड झाली आहे. या स्पर्धेमध्ये राज्यातून प्राथमिक गटात इयत्ता सहावी ते आठवी एकशे सहा उपकरणे मांडण्यात आली होती. कोल्हापूर जिल्ह्याचे प्रतिनिधित्व उर्दू विद्यामंदिर खिद्रापूर या शाळेने करीत द्वितीय क्रमांक संपादन केल्याबद्दल सर्व स्तरातून अभिनंदन होत असून राष्ट्रीय विज्ञान प्रदर्शनासाठी शुभेच्छांचा वर्षाव होत आहे. कोल्हापूर जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी एस कार्तिकेयन, माध्यमिक शिक्षणाधिकारी डॉक्टर एकनाथ आंबोकर, प्राथमिक शिक्षणाधिकारी डॉक्टर मीना शेंडकर, शिरोळचे गटविकास अधिकारी नारायण घोलप, गट शिक्षणाधिकारी भारती कोळी यांचे प्रोत्साहन लाभले. तर जिल्हा शिक्षण विस्तार अधिकारी मुसा सुतार, बीट शिक्षण विस्तार अधिकारी अनिल ओमासे, केंद्र प्रमुख रियाज अहमद चौगले यांचे मार्गदर्शन लाभले. ग्रामपंचायत खिद्रापूर, शाळा व्यवस्थापन समिती, पालक यांचे बहुमोल सहकार्य लाभले. महानकार्य न्यूजसाठी महेश पवार, शिरोळ.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.